मराठी कथा आईचं शेवटचं पत्र. राहुल एक मोठा माणूस झाला होता. विदेशात गेला, नोकरी केली. तिथं त्याचं स्वप्नाचं आयुष्य होतं. मोठी कंपनी, अलिशान घर, परदेशी मित्र आणि नावाजलेली ओळख. पण या झगमगाटामध्ये तो हळूहळू काही विसरत चालला होता. त्याच्या लहानपणीची ती गावरान वाट, आईच्या पदराचा सुगंध, तिच्या हातचं गरम वरण-भात आणि ती चिमटीत भरवलेली प्रत्येक घासाची माया. आई अजूनही त्याच घरात राहत होती. कळकट भिंती, गळकी छप्पर आणि गोड आठवणींचं ओझं. घरात अजूनही राहुलचा जुना फोटो लावलेला होता, त्याच्या दहावीच्या बोर्डातल्या सर्टिफिकेटसह. आई रोज सकाळी त्याच्या फोटोपुढे समई लावत असे, वंदन करत असे, जणू देवाचंच रूप आहे. शेजारपाजारचे विचारायचे, "अगं, राहुल आला का गं? " आई हसून सांगायची, "लवकर येईल गं, बिझी असतो ना. " पण तिचा चेहरा मात्र काही सांगून जात असे. राहुल मात्र व्यस्त होता. कधी क्लायंट मीटिंग, कधी बिझनेस ट्रिप. आईचे कॉल कधी उचलायचा, कधी चुकवायचा. ती विचारायची, कचा कसा आहेस रे? जेवतोयस का वेळेवर? तो पटकन म्हणायचा, "हो गं, पण आता वेळ नाही, नंतर बोलतो." ते नंतर कधीच आलं नाही. आईने वाढदिवसासाठी विणलेला स्वेटर कधी उघडून पाहिला नाही. आईने लिहिलेलं पत्रही कधी नीट वाचलं नाही. कधी फक्त पाठवलेल्या पैशात प्रेम शोधायचा प्रयत्न केला. एक दिवस त्याच्या ऑफिसमध्ये एक कुरिअर आलं. त्यात त्याचं नाव आणि आईचं गाव पाहून त्याच्या छातीत काहीतरी हललं. त्याने ते हळूहळू उघडलं. आत एक मळलेलं पण काळजीपूर्वक ठेवलेलं पत्र होतं. आईच्या हस्ताक्षरात, हळव्या शब्दांनी भरलेलं. माझ्या सोनूला, मी ठीक आहे रे. तुझ्या आठवणींमध्ये दिवस जातो. रात्री तू लहान असताना माझा हात धरून झोपायचास ना, तो हात आता रिकामा आहे. पण अजूनही तुझ्या आठवणी माझी चादर आणून बनून अंगावर पसरतात. मी तुला कधी काही मागितलं नाही. फक्त तुझं हसू, तुझा आवाज आणि एक घट्ट मिठी हेच मला आयुष्यभर पुरलं असतं. पण आता तेही स्वप्न झालंय. माझा वाढदिवस गेल्या आठवड्यात होता. शेजारच्या मीनाकाकूंनी केक आणला. मी फुला फुंकली नाही, कारण मला वाटलं तूच आलास तर फुंकर मारू. पण तू आलाच नाहीस. माझं हे शेवटचं पत्र असू शकतं, पण काळजी करू नकोस. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी राहील. फक्त एक विनंती आहे, एकदा तरी या म्हाताऱ्या आईला मिठी मार. हे शरीर नाही, पण ती भावना अजून वाट पाहतेय. तुझी आई. पत्र वाचताना त्याचे हात थरथरत होते. डोळे भरून आले होते. त्याने लगेच सुट्टी टाकली.
बिलेट बुक केलं आणि गावाकडे निघाला. गाडी झपाट्याने चालली होती. त्याचं मन मात्र त्याच्या आठवणीत हरवलं होतं. आईला शेवटचा पाहून "आई, मी आलंय" असं ओरडायचं होतं. तिच्या मांडीवर डोकं ठेवून रडायचं होतं. गावात पोचल्यावर तो धावत गेला. पण घर बंद होतं. दारावर फुलांचा हार लटकत होता. शेजारी उभ्या असलेल्या मीनाकाकू म्हणाल्या, "सोनू, तुझी आई कालच गेली रे." त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने पत्र दाराशी ठेवले आणि एका शांततेत त्या रिकाम्या घराकडे पाहत राहिला. फक्त मनात एकच वाक्य फिरत होतं, कदाचित मी गेल्यावर तुला वेळ मिळेल. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.